जिल्ह्याच्या वतीने तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर संबोधित करतील. धन्यवाद.
मागच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याच समोर या ठिकाणी म्हटलं होतं की आपल्याला असणारा अभद्र युत्या बघायला मिळतील. ताकोट तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि MIM यांची असणारी युती झालेली दिसते. सत्तेसाठी भारतीय जनता पक्षाने सुद्धा तत्व सोडलं आणि MIMने सुद्धा आम्ही RSS BJPच्या विरोधात आहोत हेही त्या ठिकाणी गळलं अशी असणारी परिस्थिती आहे.
ते आयबीचे म्हणतायत पुन्हा करताय पोलीस ऐकू.
त्याचबरोबर काँग्रेस आणि BJP यांची सुद्धा युती अंबरनाथमध्ये झाली, आपण त्या ठिकाणी पाहिली. पक्ष आता महत्त्वाचा राहिला नाही, विचार आता महत्त्वाचा राहिला नाही. सत्ता आणि सत्तेतून मिळणारे टेंडर हेच सगळ्यात महत्त्वाचं झालंय असं मी त्या ठिकाणी मानतोय.
विक्रांत जरा
तुम्ही आता कडी लावून घेता का सगळेजण उघडण्यापेक्षा?
लॉक करून ए ए गप्प बसा बघू 5 मिनिट. ए एकाने सोडू नको आता तो.
म्हणजे एका बाजूला देशावरचं असणारं संकट आहे आणि दुसऱ्या बाजूला ज्यांच्यावरती धुरा आहे देशाला हाकण्याचा, ते अनैतिक पद्धतीने वागतात आहेत अशी परिस्थिती आहे. यातून मतदारांना माझं असणारं आव्हान आहे की हे जे अनैतिकतेने वागतात आहेत, बाकीच्या वाटून जे असणारं सत्ता हातात घेतात आहेत, यांना असणारं सत्तेपासून दूर करा, तरच शहरा शहरातले प्रश्न या ठिकाणी मिटतील. सोलापूर शहरामध्ये ट्रान्सपोर्टचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सोलापूर शहर हे असणारं चादरीचं, सोलापुरी चादर म्हणून असणारं जगभर प्रसिद्ध असणारं सेंटर आहे. त्याच्या विकासाचा असणारा आखणी झाली पाहिजे, ती आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. फक्त सत्ता आणि सत्ता आणि त्यातून मिळणारे टेंडर एवढंच फक्त असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. अशा या अभद्र युत्यांचे जे आहेत, सरकार जे आहेत, पक्ष जे आहेत, त्यांना लोकांनी दूर ठेवावं असा आमचा प्रचार या ठिकाणी राहणार आहे. आपण आता विचारा.
साहेब, तुम्ही आता म्हणताय की काँग्रेस आणि भाजपची युती झालेली आहे, अभद्र युती म्हणताय, परंतु तीच युती तुमच्या पक्षाची मुंबईमध्ये दिसून येते.
हो, ते असणारा आम्ही असणारा सेक्युलरवादी आहोत, तेही सेक्युलरवादी आहेत, पण असणारा त्यांच्या युनिटने ज्याला आपल्याला म्हणता येईल की सेक्युलरवाद सोडला आणि धर्मवाद स्वीकारला, त्याच्या संदर्भातला अजून ॲक्शन आपल्याला दिसत नाही आहे.
आपल्याच पक्षात.
प्रत्येकाने असणारं त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे की तिथे आहे. इथेही असणारं काही जण जे आहेत मनाने दुसरीकडे आहे, शरीराने तिसरीकडे आहेत, अशी परिस्थिती आहे. तर हे देशाच्या हिताचं नाही, एवढंच फक्त मी त्या ठिकाणी मांडतोय.
साहेब, गेल्या आठवड्यात
मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस या संदर्भात साहेब, ज्यावेळेस या युती संदर्भात मुख्यमंत्र्यांना कळालं, म्हणजे देवेंद्र फडणवीसांना, त्यांनी सांगितलं तात्काळ आम्ही या सगळ्यांवरती कारवाई करतोय, सगळ्यांना
एक वन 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 एक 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 पण अजून 24 तास होऊन गेले, कारवाई झालेली नाही.
काँग्रेसने कारवाई केली अंबरनाथमध्ये.
ते काँग्रेसने कारवाई केली अमरनाथवरती, पण BJPची अजून कारवाई नाही.
म्हणजे अकोटमध्येही नाही आणि अमरनाथमध्येही नाही.
मुंबईमध्ये
म्हणजे फक्त बोलायचं एक आणि कारवाई करायची नाही प्रत्यक्षात.
जसं आपलं काँग्रेस बरोबर हे झालं तसं महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी काय नाही झालं. मुंबईमध्ये आपलं काँग्रेस बरोबर हे झालं तसं महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी काय नाही झालं.
हां, नाही, नांदेडमध्ये झाली, लातूरमध्ये झाली,
नांदेड.
गेल्या आठवड्यात
त्या उरलेल्या ठिकाणी झाली नाही. याचं कारण की आम्ही काँग्रेसमधली पाटीलकीशाही जी आहे तिला डेमोक्रेटाईज नाही करू शकलो. ती डेमोक्रेटाईज झाली असती तर कदाचित तिथेही युती झाली असती, पण पाटीलकीशाही डेमोक्रेटाईज झाली नाही, तिथे युत्या झाल्या नाहीत.
उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या अनुषंगाने गेल्या आठवड्यात सोलापुरात एक अमानुष अशी घटना घडली. उमेदवाराच्या नातेवाईकाचा मर्डर झाला. या घटनेकडे आपण
मी जसं म्हणालो की सत्ता आता आणि टेंडर हे दोन्ही रिलेटेड झालेलं आहे. त्याच्यामुळे टेंडर मिळवायचं असेल तर आपल्याला निवडून आलं पाहिजे आणि मग त्यासाठी जे काही करायचं ते करायचं. मग कोणाचा खूनही करायचा असेल तरी मागे पुढे पाहायचं नाही. हळूहळू महाराष्ट्र शांततेचं राज्य जे होतं ते आता बिहार व्हायला लागले अशी परिस्थिती आहे.
साहेब, मागच्या आठवड्यात सुजात आंबेडकर सोलापूरला आले होते. त्यांनी असं विधान केलं की सोलापुरात प्रणिती शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये डील झालेली आहे. त्या निवडणुका झाल्या की ते भाजपमध्ये जाणार आहेत आणि सोलापुरात काँग्रेसला मत म्हणजे भाजपला मत असं विधान केलेलं आहे. कसं पाहता या विधानाकडे?
बरोबर आहे, वस्तुस्थिती मानली. काय होणार उद्या त्यांनी सांगून गेले ते. आता फक्त तुम्ही बघायचं आहे की तारीख आणि वार कधी आहे ती.
प्रणिती शिंदेचं असं म्हणणं आहे त्याच्यावरती त्यांनी आमच्या रक्तात तेच सांगतो त्या.
त्याला प्रत्युत्तर देताना प्रणिती शिंदे असं म्हणतायत की माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे आणि मित्र पक्षांनी तरी बीजेपी सोबत लढताना या गोष्टींचं भान पाळायला पाहिजे.
हो, दिसलं ना आता कोणाच्या रक्तामध्ये किती BJP आहे आणि किती BJP नाही ते.
पक्षाशी निगडीत.
त्याच्यामुळे असणारं जे ज्याला आपल्याला म्हणता येईल की दूध का दूध पाणी का पाणी हे लवकरात लवकर होऊन जाईल, तोपर्यंत वाट बघावी आपण.
साहेब, मुंबईमध्ये काँग्रेस वंचितची युती आहे, म्हणजे सोलापुरात हे असं कसं काय पॅटर्न आहे की सोलापुरात काँग्रेसला मत म्हणजे भाजपला मत, मग मुंबईमध्ये असं नाही का?
ते मी म्हणून म्हणालो की जिथे आम्ही पाटीलकीशाही डेमोक्रेटाईज करू शकलो तिकडनं असणारं ज्याला हे म्हणता येईल की <clears throat> युती होऊ शकली. जिथली पाटीलकीशाही पाटीलकीशाहीच राहिली तिथे युती झालीच नाही. आणि दुसरं असं आहे की BJP ही सत्ताधारी पक्ष आहे. माझं स्टेटस असं आहे की मी आज जर म्हटलं BJPमध्ये जायचं तर पूर्ण दरवाजे मोकळे आहेत.
साहेब,
त्या ह्याच्यामध्ये आम्ही कोणाचं सेकंड फेडलर होण्याची आम्हाला असणारं गरज नाही. आणि ज्यांनी आम्हाला 2014 पासून अशी झाली आहे, असेल, शरद पवार असतील, या सगळ्यांची अवस्था अशी झालेली आहे की BJP सांगेल तसंच तर नाचा म्हणून त्यांचं चाललेलं आहे.
रिपाई वगळली त्यातली, त्यातली रिपाई वगळली आपण.
त्याच्यामुळे असणार हा त्यांचे बळ झालं. तुम्ही आठवण दिली की ते सगळेजण रिपाई झाले असं म्हणायला हरकत नाही.
साहेब, संविधानानं प्रत्येकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. एक व्यक्ती प्रत्येकाला मत. तर महाराष्ट्रामध्ये आता नुकतंच असा प्रसंग घडलेला आहे की जवळ 60च्या पुढे बिनविरोध झाले. मग त्या नोटो जे काय चिन्ह वापरलेलं आहे त्याचा उपयोग काय?
म्हणजे माझं म्हणणं असं आहे की म्हणून मी म्हटलं की महाराष्ट्र हा आता बिहारच्या दिशेने चाललेला आहे. म्हणजे मला इथेही माहिती आहे की एका काळी सोलापूरमध्ये सुशीलकुमार शिंदेनी आपण बिनविरोध यावं म्हणून असा प्रचंड प्रयत्न केला होता. पण शिंदे नावाचे असणारा एक व्यक्ती शेवटपर्यंत तिथे असणारं टिकून राहिले. आणि एवढं सांगेन की त्यांनी विड्रॉ करण्याचा प्रयत्न मल्लापांशी बोललं, पण त्याला त्याच्यावरती मारपीट करीन, दबाव करीन, अमुक करीन असं नाही. आत्ता असणारं जे आहे ते घरच्या लोकांना मारायपर्यंत, दमबाजी देईपर्यंत, विकत घेण्यापर्यंत, तुम्हाला आम्ही नंतर बघू अशी दमबाजी देण्याचं फार मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. म्हणजे मी तर म्हणेन की अर्धे उमेदवार आमचे जे आहेत हे भीतीपोटी फॉर्मच भरायला आले नाहीत, दमच त्यांना देण्यात आला. म्हणजे मी आता नागपूरचं उदाहरण जर दिलं तर BJPने जाहीर तिथे असताना केलं की आम्ही एकनाथ शिंदेबरोबर बसणार नाही आणि अजित पवारांबरोबर सुद्धा बसणार नाही. आमच्या शहर अध्यक्षांनी ह्या दोघांशीही बोलणी करायला सुरुवात केली, एकनाथ शिंदे आणि अजित पवार दोघांशीही बोलणी झाल्या, वाटाघाटी झालं, सीट्स वाटप करून झाल्या, सगळ्या झाल्या. आणि ऐन क्षणाला म्हणजे एकनाथ शिंदेच्या अध्यक्षांना बोलवण्यात आलं, पांडव म्हणून त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांना बोलवण्यात आलं, त्यांना दम देण्यात आलं की ह्या 9 जागा आहेत. अर्ध्या तासात प्रेस बोलवली, युती झाली म्हणून जाहीर केलं आणि त्या 9 जागेवरती BJPचेच उमेदवार उभे केले. राष्ट्रवादीबरोबर सुद्धा असताना जे घडलं तेच आहे की राष्ट्रवादीच्या अध्यक्षाला बोलवलं आणि सांगितलं की जाहीर कर की आम्ही असताना एकटे त्या ठिकाणी लढणार आहोत. हे जे दबावाचं राजकारण चाललेलं आहे, धमक्यांचं जे राजकारण चाललेलं आहे त्याला कुठेतरी मिटवायचं असेल. आणि मी मागच्या वेळेस जसं म्हणालो की येत्या 2-4 महिन्यामध्ये जे युद्ध पाकिस्तानबरोबर होताना दिसतंय ते जर थांबवायचं असेल लोकांनी तर ट्रम्पला सांगितलं पाहिजे की आम्हीच नरेंद्र मोदी यांचं कंबारडं मोडतो, तुमचा इगो असणारा दोघांचा आम्हाला त्रास देता कामा नये आणि आम्ही त्याचं कंबारडं मोडायचं असेल तर मी इथल्या जनतेला आवाहन करतोय की या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये मतदान आपण द्यावं. आपलं मत हे युद्ध टाळणारं मत राहणार आहे.
साहेब, 10 वर्षांपासून ड्रग्ज संबंधी धाडी टाकणं बंद झालंय. त्यामुळे राजकारणात वाढलेला पैसा आणि रस्त्यावर आलेलं ड्रग याचा संबंध जोडून पाहिला पाहिजे, असं राज ठाकरे म्हणतात.
18,000 कोटीचा असणारा ड्रग्ज राजकोटमध्ये पकडण्यात आला. त्याचा आरोपी कोण आहे तुम्हाला माहीत? मला तर माहीत नाही. पण 18,000 कोटी ड्रग्ज हे सापडण्यात आले, त्याचे FIR करण्यात आली, केस दाखल करण्यात आलेली आहे. माहिती विचारल्यानंतर एक अफगाण पकडलेला आहे एवढं सांगण्यात आलेलं आहे. शासनाच्या आणि गृहमंत्र्याच्या देखरेखीखाली आणि त्यांच्या हाताखाली नार्कोटिक्स विभाग असताना हे घडलं कसं याचा खुलासा अमित शाह आणि नरेंद्र मोदी ह्या दोघांनी द्यावा.
पण राज ठाकरेंच्या वाक्याकडे कशा पद्धतीनं बघताय तुम्ही?
वस्तुस्थिती आहे त्यांनी मांडलेली. It's a fact की ड्रग्सचा सुळसुळाट वाढलेला आहे.
पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये सोलापूर शहराशी निगडीत कोणकोणते महत्वाचे मुद्दे असतील ते
मी तुम्हाला म्हटलं ना, ट्रान्सपोर्ट आहे, पाण्याचा प्रश्न आहे, इथला असणारा टॉवेल इंडस्ट्री आहे, टेक्स्टाईल म्हणजे चादरीची इंडस्ट्री आहे. या सगळ्यांना तुम्हाला असणारं एक सेंटर हे उभं करण्याचं, रस्ते आणि नाले आणि ह्या इतर सगळ्या गोष्टी आहेतच, पण हे सेंटर जे आहे हे महानगरपालिकेला इन्कम देणारं सेंटर राहणार आहे आणि स्वतःच्याच निधीतून मग लोकांच्या सोयी पुरवता येतात अशी परिस्थिती आहे.
प्रसिद्ध कधी होतील?
महानगरपालिका आता फक्त गटारामध्ये अडकलेली आहे, नगरसेवकांचं डोकंही त्याच्याचमध्ये अडकलेलं आहे. तेव्हा मी असं सोलापूरमधल्या मतदारांना सांगणार आहे की पैसे वाटणारा जो आला त्याला मतदान देऊच नका, घ्या आणि त्याला मतदान देऊ नका. ज्यांनी पैसे वाटलेले नाहीत त्याला तुमचं मत जाऊ द्या.
ही ओवेसी म्हणतात की पैसे घ्या पण मतदान त्यांना करू नका आणि जे पैसे देणार नाहीत त्यांनाच मतदान, हीच भूमिका आपली सुद्धा आहे.
हा, मी तेच म्हणतोय की असं जे मतदान पैसे वाटणार नाहीत.
साहेब, संजय राऊतनी राज उद्धव यांची मुलाखत घेतली संयुक्त, कसं पाहता? संजय राऊत यांनी राज उद्धव यांची संयुक्त मुलाखत घेतली.
Thank you.
साहेब, खरं तर शरद पवार आणि अजित पवार हे दोन ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि अजित पवार असं म्हणतात की आम्ही वेगळे नव्हतो आणि आम्ही आता एकत्र आलो, निवडणुकीनंतर एकत्र.
तुम्ही माझी मला वाटतं वेगळे यांनी हे जेव्हा वेगळे झाले त्याच वेळेस माझी मुलाखत जर काढली तर मीच म्हणालो होतो हे दोघं वेगळे नाही आहेत, फक्त यांनी असं भारतीय जनता पक्षाला उल्लू केलं. कशासाठी? तर दोघांवरची इन्क्वायरी होती, दोघांनी स्प्लिट केलं, एकजण BJPकडे गेलं आणि स्वतःवरच्या असणाऱ्या इन्क्वायऱ्या थांबवल्या की आता पुन्हा आपल्याला जसे एकमेकांना डोळे दाखवायला लागल्यानंतर पुन्हा आठवण करून द्यायला लागले की बा 70,000 कोटीचा असणारा भ्रष्टाचाराची केस अजून पेंडिंग आहे. आम्ही उलटं BJPला विचारतो, तुम्ही एवढे दिवस दाबून का दिले याचा असताना खुलासा करा.
त्याच्यामध्ये असं एक समीकरण आहे का की आता ठराविक ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेना फेवर केलं जातं भाजपकडून, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांना फेवर, म्हणजे आपले आपले जे काही गड आहेत पक्षाचे मानले जातात ते कुठेतरी शाबीत ठेवायचे आणि सत्तेत एकत्र
असे जर फेवरेबल असेल तर त्यांच्याबरोबर युती झाली पाहिजे. पुण्यामध्ये युती नाही आणि माझ्या माहितीप्रमाणे ठाण्यामध्ये पण नाही. मी याचा अर्थ असा काढतोय, राजकीय अर्थ असा काढतोय की या दोघांना BJPला संपवायचं आहे आणि म्हणून त्यांना वाऱ्यावरती सोडून दिले असं मी म्हणतोय. तुम्हाला तरायचं असेल तर तुम्ही तरा, आम्ही काय तुम्हाला पाठिंबा देणार नाही.
तर त्याचा दुसरा एक असा एक अर्थ आहे का की काही झालं तरी विरोधी पक्ष जे आहे म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा इतर म्हणजे वंचित असेल किंवा इतर, ते कुठेही सत्तेच्या वाट्याला किंवा त्यांच्या वाट्याला सत्ता आली नाही पाहिजे. जे काही आहे ते सत्तेतलेच विरोधक आहेत आणि तेच पुन्हा गादीवर एकत्र बसणार आणि मलिदा खाणार, असं काही समीकरण वाटतंय या सगळ्या घडामोडींमध्ये?
ती स्पेस जी आहे, म्हणजे विरोधी स्पेस जी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न आहे, याच्याबद्दल दुमत नाही. पण किती सक्सेस होतील BJP याच्याबद्दल मला शंका आहे.
Okay okay sir.
Okay, thank you.
थांबा सर.
Okay.